महिलांना रोजगार उपलब्ध व्हावा या हेतूनं स्वर्ण जयंती ग्राम स्वयंरोजगार योजनेअंतर्गत महिला बचत गट सुरू करण्यात आले. 50 लक्ष रुपयांच्या इमारतीची उभारणी यासाठी केली गेली. संपूर्ण मराठवाड्यातील हा पहिला यशस्वी प्रयत्न अण्णांच्या माध्यमातून झाला. 250 चौरस फुटांचे 4 प्रशस्त हॉल असलेल्या या इमारतीत बचत गटाच्या महिला विविध प्रकारचे मसाले तयार करतात. धस ब्रँडचे हे चविष्ट मसाले Big Bazaar, Star Bazaar, Future Bazaar आदी शॉपिंग मॉल्समध्ये विक्रीसाठी उपलब्ध असून चोखंदळ खवय्यांच्या पसंतीस उतरले आहेत. अजून सुमारे 300 महिलांना पापड उद्योगातून रोजगार उपलब्ध करून देण्याचा मानस आहे.
आता ऑनलाईन जे ग्रामपंचायत ई ग्राम मॅडमधून एक ऑर्डर आली, ती आम्ही जवळजवळ आम्हाला ती 1 ते 1.5 लाखाची ऑर्डर आम्ही आमच्या महिलांनी ती पूर्ण करून दिली. तर आमच्या महिला या माध्यमातून बरंच काही म्हणजे यशस्वीरित्या काम करतात. तर आम्हाला याच्यामध्ये सर्व सपोर्ट म्हणजे आमदार साहेबांचाच आहे.